चर्चगेट स्थानकातील कर्मचाऱ्यांचं जे कॅन्टीन आहे ते सध्या बंद अवस्थेत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे हाल होऊ लागलेले आहेत. दुकानाला लागलेल्या आगीमुळे रेल्वे प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. त्यामुळे रेल्वे कर्मचाऱ्यांचे जेवणाचे हाल झालेत. पश्चिम रेल्वे मार्गावरील चर्चगेट स्थानकातील रेल्वे कर्मचाऱ्यांचं कॅन्टीन हे बंद अवस्थेत आहे. कॅन्टीनमध्ये लागलेल्या आगीमुळे हा निर्णय घेण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, चर्चगेट स्थानकातील रेल्वे कर्मचाऱ्यांचं कॅन्टीन बंद करण्यात आलंय, मात्र हे कॅन्टीन कधीपर्यंत सुरू होईल या संदर्भातली माहिती प्रशासनानं स्पष्ट केली आहे का?
नाही अंकिता, सध्या तरी जे पाच जूनला आहे ते चर्चगेट स्थानकातलं जे जे कॅन्टीन आहे ते कर्मचाऱ्यांसाठी असायचं, ते कॅन्टीन आहे त्याला आग लागली होती आणि त्यानंतर हे कॅन्टीन आहे ते रेल्वे प्रशासनाकडून निर्णय घेण्यात आला आहे हे बंद करण्याचा. त्यामुळे जे ते रेल्वे कर्मचारी, रेल्वेतील गार्ड आणि इतर कर्मचारी आहेत त्यांचे जे ते वांदे झालेले ते दिसून येत आहे. पश्चिम रेल्वेने या कॅन्टीनमध्ये ते पाहिलं तर जास्तीत जास्त कर्मचारी आहेत ते इथे जेवण करत असतात, नाश्ता करत असतात. संख्या पाहायला गेली तर पाचशेहून अधिक कर्मचारी इथे नाश्ता करत असतात. मात्र आता रेल्वे प्रशासनाने ही आग लागल्यानंतर कॅन्टीन बंद केल्यामुळे ते सर्व जे ते कर्मचाऱ्यांची गैरसोय होताना पाहायला मिळते.
निश्चित. धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.